नमस्कार. पुन्हा पुन्हा तुमचा जन्मदिवस यावा, पुन्हा पुन्हा तुमचा जन्मदिवस यावा, पुन्हा नव्या वाटेवरून नवा प्रवास व्हावा, पुन्हा नव्या वाटेवरून नवा प्रवास व्हावा, पुन्हा अनुभवावे तुम्ही आनंदाचे नवे पर्व, पुन्हा अनुभवावे तुम्ही आनंदाचे नवे पर्व, आणि तुमच्या आनंदाचे कारण असावे आम्ही सर्व, आणि तुमच्या आनंदाचे कारण असावे आम्ही सर्व. आपले नेते आमदार माजी जलसंपदा मंत्री आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब हे एक राज्यातील वजनदार राजकीय व्यक्तिमत्व आहे. गेली तीन दशकाहून अधिक काळ इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे साहेब प्रतिनिधित्व करत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची अख्ख्या महाराष्ट्रात ख्याती आहे, साहेबांनी जिद्द आणि चिकाटीनं राजकारणात आपली वेगळी ओळख निर्माण करून दिली आहे. साहेबांनी एकोणीसशे नव्वद मध्ये राजकारणात पहिलं पाऊल ठेवलं, ते आज अखेर सर्वोत्कृष्ट मताधिक्याने विधानसभेवर निवडून देखील आले आहेत. आजपर्यंत आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी मंत्रिमंडळात अनेक महत्त्वाची खाती सांभाळली आहेत. महाराष्ट्राचे अर्थमंत्री म्हणून सलग दहा वेळा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम ज्यांच्या नावावर आहे, असे महाराष्ट्राचे माजी जलसंपदा मंत्री आमदार आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांना वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक मी दीपक शंकर कुंभार, रयत शिक्षण संस्थेतील क्रांतीवीर नागनाथ नायकवडी विद्यालयातील सहाय्यक शिक्षक आणि माझी पत्नी नेर्ले ग्रामपंचायत सदस्या सौ जयश्री दीपक कुंभार, संपूर्ण कुंभार कुटुंब आणि समस्त कुंभार परिवार आणि कुंभार समाज नेर्ले यांच्याकडून साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.